तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय विश्रामबाग चौकापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती, तसंच विश्रामबाग गणपती मंदिरपासून देखील फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती चौदाशे शहाऐंशी स्क्वेअर फीटमध्ये असलेला three B H K duplex flat बघण्यासाठी. तसंच या फ्लॅटमध्ये तुम्हाला सेपरेट टेरेस देखील भेटणार आहे. तर एंट्रन्स येणार आहे पूर्वमुखी, इकडे आहे हॉल. हॉल येणार आहे पंधरा बाय बारा. त्याचबरोबर इकडे तुम्हाला स्टोरेजसाठी स्पेस देखील दिलेला आहे. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तसंच इकडे येणार आहे किचन. किचन आहे दहा बाय तेरा. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर वन तेरा बाय दहा. तसंच इकडे येणार आहे मास्टर बेडरूम टू चौदा बाय बारा, अटॅच टॉयलेट अँड बाथरूम. आणि तसंच इकडे आहे मास्टर बेडरूम थ्री चौदा बाय बारा, attach toilet and bathroom and attach gallery. तर या बिल्डिंगमध्ये टोटल पाचच फ्लॅट आहेत. तसंच इथे प्रत्येक फ्लोअरला एकच फ्लॅट आहे. अदर फॅसिलिटीमध्ये इथे फोर व्हीलर पार्किंग तसंच कॉर्पोरेशन आणि बोरचं पाणी देखील अवेलेबल आहे. तर प्रॉपर्टी प्राईस आहे साठ लाख निगोशिएबल. आणि असंच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.